एका महिलेचं लग्न झालं, नंतर तिचं एका तरुणाबरोबर ती अफेअर सुरू झालं. त्या तरुणाबरोबर ती अफेअर चालू असताना तिचं दुसऱ्या एका तरुणाबरोबर ती अफेअर चालू झालं आणि या लव्ह ट्रँगलमुळे एकाची हत्या झाली आणि तीन जण गजाआड गेलेत, अनेक परिवार उद्ध्वस्त झाले. आपल्याला जायचं आहे परभणी जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणचा सेलू तालुका आहे आणि रवळगाव हे छोटंसं गाव आहे. आता या गावामध्ये दिलीप रोडगे, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आणि त्यांचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा अर्जुन रोडगे हे राहत आहेत. आता दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस वार होता शुक्रवार आणि या दिवशी यांचा मुलगा अर्जुन काहीतरी कामाच्या निमित्ताने घराच्या बाहेर पडला. दुपार झाली तरी घरी आला नाही, संध्याकाळ झाली तरी घरी आला नाही आणि त्यानंतर मग घरच्यांना काळजी वाटायला लागली. आता सुरुवातीला वाटलं मित्रांकडे गेला असेल, गावात कुठेतरी असेल, पण बराच उशीर झाला तरीसुद्धा तो आला नाही. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी घरच्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला किंवा तो कोणाकडे जाऊ शकतो यांची माहिती घ्यायला सुरुवात केली. त्याचा फोन पण बंद येत होता. आता अजूनच काळजी वाटायला लागली. तो जरी कधी बाहेर गेला काय गेला तरी सांगून जातो आणि असं फोन बंद करून कुठेही जात नाही. आणि त्यामुळे मग तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी घरच्यांनी सेलू पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आपला मुलगा गायब झालाय किंवा बेपत्ता झालाय अशा पद्धतीची तक्रार नोंदवली आणि त्यानंतर मग पोलिसांनी रीतसर त्याला तपासाला सुरुवात केली, शोधायला सुरुवात केली. आता सुरुवातीच्या काळामध्ये नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याकडे चौकशी करण्यात आली होती, पण अर्जुनचा कुठेही पत्ता नव्हता. त्यानंतर मग सोशल मीडियाच्या माध्यमातून आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा माहिती देण्यात आलेली होती आणि शोध चालू झालेला होता. चार ऑगस्टला रविवार होता आणि तो सुद्धा उलटलेला होता, मात्र काही तपास लागला नव्हता. आणि आता पाच ऑगस्ट आलेलं होतं आणि घरचे काळजीमध्ये होते, पोलीससुद्धा टेन्शनमध्ये होते, हा काय सापडत नव्हता. आणि त्यावेळेस पोलिसांनी अर्जुनचा फोन नंबर जो आहे त्या फोन नंबरवरून काही कॉल डिटेल्स काढले होते आणि या कॉल डिटेल्सच्या माध्यमातून पोलिसांना एक संशयित नंबर आढळलेला होता, ज्या नंबरवरती याचं शेवटचं बोलणं झालेलं होतं किंवा सतत बोलणं होत होतं. आणि त्या नंबरवरून मग अर्जुन बेपत्ता होण्याच्या अगोदर झालेले कॉल आणि या सगळ्या गोष्टी समोर आल्यामुळे मग पोलिसांनी त्या नंबरच्या पण डिटेल काढल्या. त्याच्यामध्ये तो नंबर एका विवाहित महिलेचा निघाला आणि ज्यावेळेस अधिक माहिती घेतली त्यावेळेस लक्षात आलं की ही जी महिला आहे ती त्याच गावामध्ये राहणारी आहे आणि यांच्यामध्ये अत्यंत चांगले जवळचे संबंध होते. आणि त्यानंतर मग पोलीस त्या महिलेपर्यंत पोहोचलेत. तर तिचं वय साधारण एकोणतीस वर्षाचं होतं आणि नाव आहे अर्चना विठ्ठल सरोदे. आणि त्यानंतर आता पोलिसांनी त्या अर्चनाची चौकशी करायला सुरुवात केली. आता तिच्या सु चौकशीमध्ये बोलण्यामध्ये विसंगती आढळायला लागली होती, तफावत आढळत होती आणि त्यानंतर मग पोलिसांनी अजूनच तिची कसून चौकशी केली आणि याच्यामध्ये अशी धक्कादायक बाब समोर आली की या विवाहित अर्चना सरोदेने आपल्या मित्रांसह मिळून अर्जुनची हत्या केल्याचं पुढं आलेलं होतं. आता ही गोष्ट अत्यंत धक्कादायक होती. जो तरुण सगळे बेपत्ता झाला असं समजत होते त्याचीच हत्या झालेली होती. आता अर्जुनची हत्या झाली, मात्र मृतदेह कुठं आहे, हत्या का केली होती, कशी केली होती आणि इतर दोन सहकारी कोण होते असे प्रश्न समोर आले. आता अखेर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्चनाने ही हकीकत पोलिसांना सांगितली होती. त्यानंतर मग त्या महिलेला घेऊन पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले होते ज्या ठिकाणी हत्या झाली होती आणि त्या सगळ्या घटनास्थळाची पाहणी केली आणि एका भयंकर हत्याकांडाची घटना ही उजेडात आलेली होती. आता रवळगावामध्ये अर्जुन रोडगे आणि विवाहिता अर्चना या दोघांच्यामध्ये, अर्चनाचं वय एकोणतीस आणि ह्याचं वय अठ्ठावीस, अठ्ठावीस एकोणतीस यांच्यामध्ये अगदी जवळचे संबंध निर्माण झाले होते आणि पाठीमागच्या चार पाच वर्षापासून हे सगळं चाललेलं होतं. आता या सगळ्या यांच्या ह्या काळामध्ये या संबंधामध्ये तिसऱ्याची एंट्री झाली होती. नाव आहे ज्ञानेश्वर माऊ उर्फ माऊली डुकरे. आता राहणार आहे परभणी या ठिकाणचं पाथरी तालुक्यातलं खेडूळ खेडुळा नावाचं गाव आहे, त्या गावामधला. आता डिसेंबर दोन हजार तेवीसपासून यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झाले होते. आता अर्चना सरोदे हिचं अगोदर लग्न झालेलं होतं, त्यानंतर अजूनच एक प्रियकर होता, त्याच्यात अजून एक दुसरा प्रियकर आता तिला मिळालेला होता आणि अशा पद्धतीनं हे सगळं चालू झालेलं होतं. मात्र आपल्या नवीन प्रियकराच्या प्रेमामध्ये ती पडली होती, त्याच्यामुळे तिला जुना प्रियकर जो आहे तो अडथळा वाटत होता आणि त्यामुळे मग अनेकदा अर्जुनला सोडून देण्याचा प्रयत्न तिनं केला होता, पण अर्जुन तिच्यावरती मनापासून प्रेम करत होता, त्यामुळे तो तिला सोडायला तयार नव्हता आणि हीच बाब मग यांना खटकायला लागलेली होती आणि त्यामुळे या विवाहित बाईनं आपल्या दुसऱ्या प्रियकराच्या मदतीनं आपल्या पहिल्या प्रियकराची हत्या करण्याचा कट रचला होता. आणि आता अर्चनाच्या प्रेमामध्ये हा पडलेला होताच आणि त्यामुळे त्यानं तिला साथ द्यायला सुरुवात केली होती. आणि या काळामध्ये मग यांनी महिनाभर याचा सगळा प्लॅनिंग केला होता आणि हे सगळं त्यांच्या व्हॉट्सॲपच्या चॅटिंगवरून समोर येत होतं, त्यांनी केलेलं प्लॅनिंग जे आहे ते समोर येत होतं. आता हा सगळा हत्येचा प्लॅन झाला होता. तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार. आता शुक्रवारी सकाळीच या विवाहितेनं अर्जुनला म्हणजे त्याच्याशी संपर्क साधला आणि त्याला सांगितलं की आपल्याला बुलढाणा या ठिकाणचं फेमस स्पॉट आहे लोणार सरोवर किंवा लोणार प्रकल्प, त्या ठिकाणी फिरायला जायचं आहे. आता आपल्या प्रेयसीनं आपल्याला सांगितलंय, त्याच्यामुळे मग हा एका पायावर तयार झाला होता आणि तो तयार होणार हे हिलासुद्धा माहीत होतं. आणि तिनं मग अगोदरपासूनच तिचा दुसरा प्रियकर जो आहे त्याला सगळी माहिती देऊन ठेवलेली होती. आणि त्यानंतर मग अर्जुन घरातनं बाहेर निघाला. बाहेर आल्यानंतर मग इकडं अर्चनानं सुद्धा घरून पुरी भाजी बनवली होती आणि ती पुरी भाजी त्या पुरी भाजीमध्ये झोपेच्या गोळ्या वगैरे टाकलेल्या होत्या. आणि त्यानंतर अर्जुन आणि अर्चना दोघंही लोणार सरोवराला भेट देण्यासाठी निघाले आणि हे निघाले त्यांच्या पाठोपाठ ज्ञानेश्वर उर्फ माऊली डुकरे हा सुद्धा पाठलागावरती होता. आणि नंतर मग अर्चना आणि अर्जुन दोघंही त्या प्रकल्पाच्या गेटवरती आले. रितसर त्यांनी नोंदणी केली, आतमध्ये गेले. आतमध्ये घनदाट जंगल होतं आणि त्या सरोवरामध्ये यज्ञेश्वराचं मंदिर होतं, त्या बाजूला दर्ग्याचा रोड होता, त्या बाजूला चिंचेच्या झाडाखाली हे बसलेले आहेत. आणि मग अर्चनाने सोबत आणलेली पुरी भाजी जी आहे ती अर्जुनला खायला दिली.
आता अर्जुनच्या मनामध्ये काही शंका नव्हतेच, त्यामुळे त्यानं ती आनंदाने खाल्ली आणि खाल्ल्यानंतर काही वेळाने अर्जुनला गुंगी यायला लागली आणि त्यानंतर मग अर्चनाचा दुसरा प्रियकरसुद्धा त्या ठिकाणी आलेला होता आणि अर्जुन बेशुद्ध पडलेला होता. आणि त्यानंतर यांनी म्हणजे या दोघांनी मिळून त्याच्यावरती वार करायला सुरुवात केली, त्याचा गळा आवळला आणि ज्या जंगलामध्ये आसपास कुणीही नव्हतं आणि काही वेळातच यांनी त्याचा जीव घेतला. आता त्यानंतर म्हणजे त्याची हत्या केल्यानंतर आता विल्हेवाट कशी लावायची, तर यांनी तो मृतदेह जो आहे तो लोणार सरोवरामध्ये टाकून दिला किंवा त्या बाजूला टाकून दिला आणि तिथून दोघंही गुपचूप निघून गेले. नंतर मग आपापल्या गावी गेले. इकडं अर्जुन बेपत्ता झाला होता. सेलू पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आली होती, तपास चालू झाला होता आणि संशयित विवाहिता अर्चना सरोदेपर्यंत पोलीस पोहोचलेले होते आणि नंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलं होतं. आता अर्चनाने ही हकीकत सांगितल्यानंतर पाच ऑगस्ट रोजी पोलिसांनी घटनास्थळ गाठलेलं होतं आणि रात्री दहा वाजता सेलू पोलीस लो लोणार प्रकल्पाचे जे कर्मचारी होते ते कर्मचारी आणि इतर बचाव दल दलाचे कर्मचारी जे होते ते कर्मचारी हे सगळे त्या ठिकाणी पोहोचले होते आणि रात्रभर त्यांनी त्या ठिकाणी तो मृतदेह शोधला होता आणि दुसऱ्या दिवशी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भल्या पहाटे तो मृतदेह मिळालेला होता. मृतदेह अर्जुनचाच होता, पण तो पूर्णपणे सडलेला होता. आता पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमार्टमला तो पाठवला आणि अशा पद्धतीनं या सगळ्या घटनेचा पर्दाफाश झालेला होता किंवा अशा पद्धतीनं ही घटना समोर आली होती. आता प्रेमाच्या त्रिको त्रिकोणातनं हे सगळं घडलेलं आहे हे समोर आलं होतं. आता या प्रकरणामध्ये अजून एका किशोर नावाच्या तरुणाचा सहभाग असल्याची माहितीसुद्धा समोर येते. आता या संशयितांनी घटनेच्या आधी पंधरा वीस दिवस याचा डेमोसुद्धा घेतलेला होता आणि ते त्या ठिकाणी आले होते. इथं असं मारायचं तसं मारायचं अशा पद्धतीनं त्याला काय खायला घालायचं वगैरे याचं सगळं यांनी प्लॅन केलेलं होतं आणि एवढं सगळं त्यांनी प्लॅन केलं, पण पुढच्या बहात्तर ते पंच्याहत्तर तासामध्ये पोलिसांनी या सगळ्या घटनेचा पर्दाफाश केलेला होता. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो, तर तरुणांना विशेष करून जे अविवाहित तरुण आहेत तर त्या मंडळींना विनंती आहे की ज्यावेळी कोणीतरी अशा पद्धतीची व्यक्ती भेटते किंवा महिला भेटते त्यावेळेस पाय घसरण्याची शक्यता जास्त असते. त्या तरुणांना विनंती आहे की बाबांनो, काही काळासाठी की काही वेळासाठी काही क्षणासाठी म्हणजे क्षणिक सुखासाठी आपण आपलं करिअर, आपलं आयुष्य आणि आपला भविष्य बरबाद करू नका. तर आपल्या आईवडिलांचा विचार करा, आपल्या आईवडिलांच्या कष्टाचा विचार करा आणि चुकीच्या गोष्टींपासून दूर राहा. आयुष्य अत्यंत सुंदर आहे, फक्त जी चूक बाकीच्या लोकांनी केली ती चूक आपल्याकडून होणार नाही याची काळजी घ्या. आणि तुम्ही समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल, अधिक नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.